नमस्कार मैत्रिणींनो, शिवणकाम विथ पुष्पामध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं जे पेपर कटिंग असतं आणि ते पेपर कटिंगमध्ये जर तुम्हाला उंची वाढवायची असेल तर कशा पद्धतीने उंची वाढवायची ते पेपर पॅटर्न ब्लाऊजवर ठेवून किंवा अस्तरवर ठेवून ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर बारा इंच उंचीचा पेपर असेल तर तुम्हाला तो जर तेरा इंच उंचीचा ब्लाऊज त्यावरून जर शिवायचा असेल तर फ्रंट पार्टमध्ये कशा प्रकारे बदल करायचे, कोणत्या पार्टमध्ये किती इंच वाढवायचं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला एकाच पॅटर्नवरून इतर ब्लाऊज शिवता येतील आणि तुमचा वेळही वाचेल. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला इथे पहा, आपण ब्लाऊज पीस हे अस्तर आहे आणि अस्तरवर हे पेपर पॅटर्न आपण ठेवून घेतलेलं आहे आणि बारा इंच उंचीचा हे पेपर पॅटर्न आहे आणि मला तेरा इंच उंचीचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर हे पॅटर्न ठेवल्यानंतर त्यामध्ये किती इंच वाढवायचं ते मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर बारा उंचीचे पेपर आहे तर पाठीमागच्या भागामध्ये आपण अजून एक इंच वाढवणार आहोत, तर तेरा इंच ते होणार आहे. तर इथे पहा एक इंच आपण हे अशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे. तर हे एक इंच मी इथे वाढवून घेतलेलं आहे. पाठीमागच्या भागात डायरेक्ट आपण एक इंच वाढवतो. तर अशा पद्धतीने पाठीमागच्या भागात एक इंच वाढवून घेतलेला आहे. तर फ्रंट पार्टमध्ये जो आपला katori बाज कटोरीच्या बाजूचा साईड पार्ट आहे त्यामध्ये आपण किती वाढवणार आहोत तर अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडला आपण अर्धा इंचाने असं हे वाढवून घेऊया. हे अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तसेच योगपट्टीमध्ये पण आपण अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने इथे पण आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. तसेच कटोरीमध्ये पण आपण अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे आणि हुक आणि आयपट्टीच्या साईडने आपण पाव इंच वाढवायचं आहे. इथे अर्धा इंच अशा प्रकारे हे जोडून घ्यायचे आहेत पॉईंट. अशा प्रकारे उंची वाढवायची असेल तर हे बदल तुम्हाला करायचे आहेत. जर या पद्धतीने तुम्ही कुठलाही पॅटर्न असू द्या, फक्त जर तुम्हाला उंची वाढवायची असेल तर अशा प्रकारेच तुम्ही फ्रंट पार्टमध्ये वाढवू शकता आणि कुठलीही साईज असू द्या, पॅटर्न एकाच पॅटर्नवरून तुम्ही अनेक प्रकारे अनेक ब्लाऊज शिवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे उंची वाढवण्याची पद्धत सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आजचा हा व्हिडिओ आवडेल किंवा तुमच्या खूप फायद्याचा होणार आहे. तर धन्यवाद.